बघा, संपूर्ण कपाशीला लागलेले बोंड्स, बोंडाचे साईज. हा जो प्रवास आहे क्रांती बायोटेकचा, चिमूरपासून सुरू झालेला आणि आज भारताच्या राज्या तेलंगणा राज्यामध्ये जे प्रवेश केलेले आहेत, आपल्याला दिसून येईल. फार कठीण हा जो प्रवास क्रांतिभूमीपासून तर आदिलाबादपर्यंत साडेतीनशे किलोमीटरचा. आणि हे जे तंत्रज्ञान आहे ते शेतकऱ्यांना अवगत करण्यासाठी क्रांती बायोटेक तंत्रज्ञानाचा प्रत्येक घरापर्यंत प्रसार व्हावा.